लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेच्या बॉन्ड इन्शुरन्स अंतर्गत NMMC clean Godavari bonds या 200 कोटींच्या बॉन्ड्सचे नॅशनल स्टॉक एक्सचेंज ऑफ इंडियावर लिस्टिंग केले असून अशा प्रकारे बॉन्ड्स काढणारी ही महाराष्ट्रातली तिसरी महापालिका ठरली आहे. Mumbai येथे मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या हस्ते या बॉन्ड्सचे सूचीबद्ध लिस्टिंग करण्यात आले. या बॉन्ड उभारणीमुळे नाशिक मनपास केंद्र शासनामार्फत 26 कोटी रुपये प्रोत्साहनपर अनुदान तसेच अर्बन चॅलेंज फंडद्वारे अर्थसहाय्य इत्यादी बाबी लक्षात घेता इफेक्टिव्ह व्याजदर हा बिनव्याज कर्ज स्वरूपात निधी उभारणी होणार आहे. Mumbai येथील या सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव राजेश अगरवाल, नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे व्यवस्थापकीय संचालक आशिषकुमार चव्हाण, मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी, नगर विकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर DH Govindraj, AK कॅपिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी अतुलकुमार मित्तल, नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त तथा कुंभमेळा प्राधिकरण अध्यक्ष डॉक्टर प्रवीण गेडाम, कुंभमेळा आयुक्त शेखर सिंह, मनपा आयुक्त मनीषा खत्री आदी उपस्थित होते. चेतन चौधरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.